चौथी औद्योगिक क्रांती भारताला नवीन उंचीवर घेऊन जाईल असा विश्वास केंद्रीय मंत्री पीयूष गोयल यांनी व्यक्त केला. देशात मोठ्या प्रमाणात होणारी गुंतवणूक, रोजगार निर्मिती, खाजगी क्षेत्र निर्मिती याबाबत विरोधी पक्षासह काँग्रेस नेते राहुल गांधी यांना सवय नव्हती असा खोचक टोलाही गोयल यांनी लगावला. पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. राज्यातल्या महायुती सरकारनं उचललेल्या पावलांमुळे राज्यातही परदेशी गुंतवणूक येत असून इथं उद्योग आकर्षित होत आहेत. पुणे हे औद्योगिक गुंतवणुकीसाठी देशातलं आवडतं ठिकाण होत आहे असंही गोयल यांनी म्हटलं आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यावर नरेंद्र मोदी तिप्पट क्षमतेनं काम करत असून त्यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारनं अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी झपाट्यानं पाऊल टाकलं आहे. राज्यातलं महायुती सरकार केंद्र सरकारच्या खांद्याला खांदा लावून काम करत असून या निवडणुकीत महायुती प्रचंड मतानं विजयी होईल असा विश्वासही गोयल यांनी व्यक्त केला. शरद पवार केंद्रात कृषीमंत्री असताना त्यांनी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू केल्या नाहीत, उलट आमच्याच सरकारनं त्यातल्या अनेक शिफारसी लागू केल्याचंही त्यांनी सांगितलं.